Super hits ninety three point five Red F एमवर welcome back to lights camera action. मी kallakar shrutii आणि आज महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने मी घेऊन आली आहे महाराष्ट्राची लोककला. कुठल्याही चांगल्या कार्याला अ, एक गोंधळाची आपल्याकडे प्रथा आहे आणि ही प्रथा पुढे नेणारे श्री अभिजित जाधव आज आपल्यासोबत आहेत. हे तुणतुणं वाजवणं म्हणजे खरंच खूप मोठी कला आहे आणि अ, ज्यांची पाचवी पिढी हे करती आहे असे श्री हरीश पाचंगे आपल्यासोबत आहेत.
पाहुनी आली घरा जगदंबा माझी, पाहुनी आली घरा, अहो आली आली पाहुनी आली घरा, जगदंबा माझी पाहुनी आली घरा.
अन आली आली पाहुणी आली घरा, जगदंबा माझी पाहुणी आली घरा.
सडा सारवण केले वाड्यात,
सडा सारवण केले वाड्यात,
हळदी कुंकान देवीचा मळवट भरून,
हळदी कुंकान देवीचा मळवट भरून,
मोत्यान भांग भरा अंबाबाईचा, मोत्यान भांग भरा, जगदंबा माझी पाहुनी आली घरा, अहो आली आली पाहुनी आली घरा, जगदंबा माझी पाहुनी आली.
अन आली आली पाहुणी आली घरा, जगदंबा माझी पाहुणी आली घरा. अन आली आली पाहुणी आली घरा, जगदंबा माझी पाहुणी आली घरा.
जगदंबा माझी पाहुनी आली घरा, जगदंबा माझी पाहुनी आली घरा.
कोणालाही शांत उभं राहत नव्हतं, कारण की इतकी एनर्जी तुमच्यामध्ये आहे आणि ज्या पद्धतीने तुम्ही सूर लावलाय, ज्या पद्धतीने गायलात तुम्ही दोघेही, खूपच अप्रतिम. खूप खूप धन्यवाद, खूपच सुंदर. आणि असं म्हणतात की शेवट कधीही गोड व्हायला हवा आणि आमच्याकडे अतिशय गोड शेवट आहे. तो काय आहे ह्या ब्रेक नंतर कळेल. ऐकत रहा माझ्या म्हणजे kallakar shrutii सोबत lights camera action ninety three point five Red F M बजाते रहो.